ज्या ठिकाणाहून पाणी नेलं जातं त्या पाण्याच्या टाकीला काय म्हणतात? साऱ्या वर्गानं एका सुरामध्ये उत्तर दिलं, सर त्याला पानवटा म्हणतात. पण या सुरामध्ये एक आवाज मात्र मिसळला नाही. त्या न मिसळणाऱ्या आवाजाच्या कांबळे नावाच्या विद्यार्थ्याला सर उठवतात आणि पुन्हा तोच प्रश्न करतात. उत्तर देताना मात्र तो कांबळे नावाचा विद्यार्थी पानवट्याऐवजी मसनवाटा असा उत्तर देतो. सगळे अवाक होतात आणि तो कांबळे नावाचा विद्यार्थी पुढे बोलत जातो. तो कांबळे नावा नावाचा विद्यार्थी सांगतो की सर तुम्ही म्हणता त्या पानवट्यावरती माझा बाप एक घागरभर पाणी आणण्यासाठी गेला, पण गावच्या मातंगाने गावचा पानवटा बाटवला म्हणून माझा बाप तिथंच ठेचून मारला गेला. सर तुमच्यासाठी असेलही हो तो पानवटा, पण माझ्यासाठी मात्र मसन वाटाच आहे, हे तो कांबळे नावाचा विद्यार्थी सांगतो. मित्रांनो, या गोष्टीवरून लक्षात येतं इथल्या भारतीय जाती व्यवस्थेचं चित्र. म्हणून मला वाटतं की माणसा माणसामधलं काही काळाचं शारीरिक अंतर वाढवणारा कोरोना, त्यापेक्षा सुद्धा माणसा माणसांच्या हृदयाचं अंतर कायमचा वाढवणारा जातीभेद हा सगळ्यात मोठा आजार आहे. आणि या जातीभेदाच्या आजारावरती अभंगाच्या रूपानं औषध देण्याचं काम आमच्या संत मंडळींनी केलं. त्याच विषयाला न्याय देण्यासाठी तुमच्या समोर उभा आहे. नमस्कार, मी हनुमान शिंदे विषय मांडतो आहे जातीभेदाच्या आजारावर संत विचारांचं प्रिस्क्रिप्शन. विषयाच्या अनुषंगाने विचार करत असताना मला सगळ्यात पहिल्यांदा आठवते ती कृती, ज्या कृतीने खऱ्या अर्थाने बाराव्या शतकामध्ये ज्ञानबंदी होती. त्या काळामध्ये संस्कृत सारख्या एका भाषेमध्ये इथलं ज्ञान कटिबद्ध झालं होतं. ती कटिबद्धता तोडून खऱ्या अर्थाने मराठी प्राकृत भाषेमध्ये ज्ञानेश्वरी आणून ज्ञानेश्वरांनी बहुजनांसाठी ज्ञानाची कवाडं खुली केली आणि खऱ्या अर्थाने या कृतीमधून ज्ञानेश्वर महाराजांनी कृतिशील विचारांचं प्रिस्क्रिप्शन इथल्या जातीवादावरती दिलं. याही पुढे जाऊन मी जेव्हा विचार करतो तेव्हा इथल्या वारकरी संप्रदायाचा ध्वज पंजाबच्या प्रांतापर्यंत नेला आणि खऱ्या अर्थाने चोखोबा महाराजची समाधी पंढरीच्या गाभाऱ्यासमोर उभा करून महाराजशिवाय पंढरीच्या गाभाऱ्याचं दर्शन होणार नाही हे सांगण्याचं काम ज्या नामदेवांनी केलं, ते पंजाब प्रांतातून वापस आलेले नामदेव महाराज जेव्हा औंढा नागनाथ या ठिकाणी कीर्तनासाठी जातात तेव्हा मात्र तिथल्या पुरोहितांकडून तू शिंप्याचं पोर म्हणून त्यांना कीर्तनास मज्जाव केला जातो ना, तेव्हा नामदेवराय स्वतःच्या अंतःकरणामध्ये असलेल्या संतापाच्या भावनांचा कल्लोळ पंढरीच्या गाभाऱ्यामध्ये हात कटेवरती ठेवून जगाकडे पाहणाऱ्या जगाच्या मालकासमोर व्यक्त करताना म्हणतात की हीन दीन जाती मोरी पंढरी के राया, हीन दीन जाती मोरी पंढरी के राया, ऐसा नामा दर्जी तूने काहे बनाया, टाल बिना लेकर नामा राहुल में गया, पूजा करे बमन उन्होंने बाहर ढकाया, नाना वर्ण गवार एक वर्ण दूध, अरे तुम काहे के ब्राह्मण और हम काहे के सूद. असा भेदक प्रश्न जाती व्यवस्थेला विचारण्याचं काम इथल्या संत विचारांनी केलं. याही पुढे जाऊन मी जेव्हा विचार करतो तेव्हा या जाती भेदाच्या आजाराचं महत्वाचं लक्षण म्हणजे.
जन्मश्रेष्ठता. तुम्ही कुठल्या जन्मात जातीत जन्माला आलात यावरून तुमचं श्रेष्ठत्व ठरतं. पण आमचे संत कबीर मात्र याच्यावरती घाव घालताना म्हणतात, जात न पूछो साधू की, अरे पूछ लीजिए ज्ञान. जात न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का और पडा रहन दो म्यान. असं सांगणारे संत कबीर. मी याही पुढे जाऊन खऱ्या अर्थाने मी म्हणेल की या जातीभेदाच्या आजारावरती सगळ्यात महत्वाचं प्रिस्क्रिप्शन देणारे आणि या आजारावरती संशोधन करणारे मास्टर ऑफ डॉक्टर्स आपण त्यांना म्हणू, ते म्हणजे संत तुकोबाराय सांगतात की ज्या वेदांचा अर्थ तुम्ही आम्हाला सांगता आणि ज्यामधून आमच्यावरती ही गुलामी लादता, ते तुकोबाराय इथल्या जाती व्यवस्थेला सांगतात की वेदांचा तो अर्थ आम्हाशीच ठावा आणि हेरांनी वाहावा भारमाथा. तेच तुकोबाराय पुढं या जातीभेद ज्या गर्भाशयातून जन्माला आला त्या मनुवादाच्या गर्भाशयाला हात घालून त्याच्यावरती लात मारण्याचं काम करत सांगतात की विष्णुमय धर्म वैष्णवा, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म आणि भेदाभेद भ्रम अमंगळ, कुणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तेच तुकोबाराय पुढं बंधुत्वाचा संदेश देताना म्हणतात की तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख भोग देह पावे. खऱ्या अर्थाने ही संत मंडळी आम्हाला समतेचा, ही संत मंडळी आम्हाला ममतेचा, ही संत मंडळी बंधुतेचा, ही संत मंडळी कर्तृत्वाचा, हे सगळ्या विचारांचं, या सगळ्या औषधांचं प्रिस्क्रिप्शन इथल्या जातीभेदाच्या आजारावरती देताना दिसतात. आपण हे सगळे जातीभेदाच्या विरोधातले दिलेले प्रिस्क्रिप्शन समजून घेऊन खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वरांनी जो निर्धार केला होता की अवघाची संसार सुखाचा करीन आणि आनंद भरीन तिन्ही लोका, हा निर्धार पूर्ण करण्याचा प्रयत्न करूया. मनपूर्वक धन्यवाद.